ST बसेसमुळे शहरात होणाऱ्या वाहतूक कोंडीच्या बाबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने निवेदन. नगर शहरातील वाहतूक कोंडीस कारणीभूत ठरत असलेल्या ST बसेसच्या अनियमित वाहतुकीबाबत महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या विभाग नियंत्रकांना आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन देण्यात आले. वाडिया पार्क समोरील टिळक रोड परिसरात नगर पारनेर आणि कल्याण भिवंडी मार्गावरील बसेस माळेवाडा किंवा पुणे बसस्थानकात जाण्यासाठी टिळक रोड मार्गे धावतात. त्यामुळे शहरात नेहमीच तीव्र वाहतूक कोंडी जाणवते. वाहतूक कोंडीच्या समस्येबाबत ST विभाग नियंत्रकांना निवेदन देण्यात आले. यावेळी सुरेश बनसोडे, अंकुश मोहिते, पप्पू पाटील, सिद्धार्थ आढाव, संजय दिवटे आणि समीर भिंगारदिवे यांच्या स्वाक्षरीसह पाठिंबा आहे. या समस्येवर उपाय म्हणून तारकपूर आगारातून सुटणाऱ्या आणि परत येणाऱ्या बसेसना दिल्ली गेट मार्गे नेप्ती नाक्यावरून वळवावे अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच विदर्भ व मराठवाडा दिशेने येणाऱ्या बसेस उज्ज्वल कॉम्प्लेक्सजवळ थांबून प्रवाशांना उतरवतात, जे स्टेशन रोडवरील वाहतूक वाढीस कारणीभूत ठरते. या बसेस थेट माळीवाडा किंवा पुणे स्थानकात गेल्यास स्टेशन रोडवरील ताण कमी होईल असे निवेदनकर्त्याचे म्हणणे आहे. या समस्येकडे वेळेवर लक्ष दिले नाही तर भविष्यात होणाऱ्या अपघातांना ST प्रशासन जबाबदार असेल असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. 8 दिवसात परिस्थितीत सुधारणा न झाल्यास विभाग नियंत्रक कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
क्रॅक जात जे कॉन्क्रीटचे रोड आहेत ना आपले पाणी तिकडं पण घालतात. थांबवायचं होतं.
म्हणजे माळेवाड्यातला आत
हा, टिळक रोडला घालतात. ते टिळक रोड तिकडे हा.
पुतळ्याच्या उजव्या साईडला.
आपलं आयुर्वेद आहे ना, तिथून समोर आयुर्वेद समोर टिळक रोड तिथं घालतात.
बरं.
सगळं काढा त्यांचे.
सगळेजण थांबव एक मिनिट.
फोन दुसऱ्यांचाच होता वाटतं. तुम्हीच केला होता. नाही, ढाकणे म्हणून.
ढाकणे, हा, ते त्यांना सांगितलं विचारायला. ते गीते साहेब होते ना त्यांनी.
हा, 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 बरोबर. हो सर.
आज ST महामंडळाचे DC साहेब जगताप म्हणून त्यांना एक संग्राम भैयांच्या मार्गदर्शनाखाली एक पत्र देण्यात आलं की जे STमधून प्रवासी वाहतूक होती तर ते जुनं बसस्थानक असेल, आपलं पुणा स्थानक असेल किंवा तारकपूर स्थानक असेल, तर तिथं ते प्रवासी रोडवरच सोडतात किंवा रोडवरच भरतात. तर त्यामुळे नगर शहरामध्ये पूर्णपणे त्यांच्यामुळे ट्रॅफिक जामचा त्रास व्हायला सुरू झाला आहे. त्यांना हे पत्र देऊन आम्ही एक विनंती केली की तुम्ही त्यांना ते जे काही तुमचे ड्रायव्हर असतील, चालक, वाहक, त्यांना एक पत्र काढा की कुणी रोडवर न थांबता बसस्थानकातून प्रवासी ने आण करावे व जे काही सोडायचे असेल ते बसस्थानकातच सोडावे अशी विनंती केली. व जे महानगरपालिकेचे जे कॉन्क्रीटचे रोड झालेले आहेत महानगरपालिकेचे मालकीचे, त्यामधून पण त्यांची प्रवासी वाहतूक होती, तर ते रोड खराब होतात. तर त्यांना एक पत्र देऊन सांगण्यात आलं की त्यांनी त्या ठिकाणून वाहतूक न करता जे नॅशनल हायवे तिथूनच वाहतूक करावी असं सांगण्यात आलं. त्यांनी जर लवकरात लवकर कारवाई नाही केली तर 8 दिवसात आम्ही मोठं आंदोलन करू.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.